नर्मदे हर. हे जे फुरसा आपण बघताय ना, सॉस्केल वायपर, यानं या ठिकाणी गणेश फोदला पावरा यांच्या पायाला हलकासा सर्पदंश केला. आपण बघताय फोदला पामा पावरा इथं बसलेत आणि मग इथल्या परंपरेनुसार गणेशदादांना असं या ठिकाणी बसवण्यात आलं. हेच ते बोट आहे जिथं त्यांना एका दाताचा सर्पदंश झालेला आहे. आणि चिमा गारद्या पावरा हे आता लिंबाची काडी आणि गवती चहासारख्या वनस्पतीची एक काडी घेऊन त्याची लांबी मोजताना आपल्याला दिसत आहेत. हे आदिवासी लोकांचे स्थानिक उपचार करण्याची पद्धत आहे. पुन्हा एकदा सांगतो, याची मी नीट माहिती चिमा मामांकडनं घेतली. यांनी सापाचं विष उतरत नाही तर सापाचं विष चढतं आहे का उतरत आहे हे लक्षात येतं. काडीचं माप आत्ता मामा घेताना आपल्याला दिसत आहेत, अगदी अचूक माप घेत आहेत बघा. हे माप घेऊन झाल्यावर आणि त्यांचे काही झाडफूकचे उपचार आहेत ते केल्यावर त्या काडीची लांबी कमी होती किंवा जास्त होती याच्यावरून विष चढते का उतरते याचा अंदाज त्यांना लागतो. आणि जर विष उतरत असेल तर लक्ष दिलं जात नाही, पण जर चढत असेल तर त्यासाठी मग वेगळे उपाय केले जातात. तर आत्ता आपण जो उपाय बघतोय तो आपण बघू शकता. आता हातामध्ये त्यांना ज्वारी आणून दिली डेमानी. श्रद्धापूर्वक जो बसलेला आहे, ज्याला सर्पदंश झाला आहे, त्यांनी शांत बसणं हे सगळ्यात आवश्यक असतं. आता ही जी ज्वारी आहे ना, ती या सर्पदंश झालेल्या व्यक्तीवरून ओवाळून काही मंत्र म्हणत काही उपचार सुरू असलेले आपल्याला दिसत आहेत. हे घराच्या उंबऱ्याच्या आत करायचं असतं आणि सर्पदंश झालेली व्यक्ती ही खाटेवर बसत नाही, वरती बसत नाही, जमिनीवरच बसते, उंबऱ्याच्या आत येत नाही. अशा अनेक तिला बंधन आहेत आदिवासी परंपरेनुसार. त्याच्यामागे देखील शास्त्र आहे. लक्षात घ्या, पायाला साप चावल्यामुळं पाय बधीर झालेला असतो, तर अशावेळी <clears throat> उंबऱ्यामध्ये अडकून पायाची बोटं तुटू शकतात किंवा लक्षात येत नाही खाली उंबरा आहे, म्हणून हे टाळलं जातं. त्यापेक्षा समतल जमिनीवर जर तो मनुष्य बसून राहिला शांतपणे तर रक्तपुरवठा थोडासा कमी होतो आणि विष भिनायला वेळ लागतो आणि उपचारासाठी तेवढा वेळ मिळतो. अशा सगळ्या शास्त्रोक्त पद्धतीनं हे आदिवासी लोकांचे उपचार असतात. परंतु हे बघायला मला मिळालं. वृक्ष लागवडीसाठी मी जेव्हा गेलो होतो तेव्हा पहिल्याच दिवशी हा दुर्दैवी प्रसंग घडला.
<clears throat> गमतीचा भाग असा की इथलं प्राथमिक आरोग्य केंद्र झापी नावाचं गाव आहे, तिथे आहे. परंतु तिथं अँटीव्हेनम उपलब्ध नसेल, सर्पविषावरची मात्रा उपलब्ध नसेल तर मात्र नंदुरबारला जावं लागतं, जे 150 किलोमीटर लांब आहे. आपण बघू शकताय हा निंबाचा पाला कसा हिरवागार आहे आणि गणेशदादा हे अतिशय शांतपणे बसलेत बघा. त्यांच्या ह्या पायाला सूज नाही आहे आणि ह्या पाय मात्र आता हळूहळू सुजायला लागला आहे. ही आत्ताशी सुरुवात झाली, सर्पदंश होऊन 5 मिनटं पण झालेली नाहीत. नंतर नंतर हा पाय प्रचंड सुजत गेला, इतका की त्यांच्या पायातली पॅन्ट जी आहे ती त्यांना काढता येत नव्हती, इतका पाय सुजला होता. शरीराची अर्धी बाजू सुजत गेली. नंतर काही काळाने त्यांची दृष्टी देखील गेली. चहाची चव मी त्यांना दिली, ती त्यांना जाणवली नाही. लिंबाच्या पाल्याची चव त्यांना दिली, ती देखील त्यांना जाणवली नाही. तेव्हा मात्र अतिशय युद्धपातळीवर त्यांना हलवलं पाहिजे झापीला असा मी आग्रह धरला आणि त्यांनी देखील सोबत एक तिसरी व्यक्ती घेऊन झापीकडे दिनेशने त्यांना नेलं. परंतु तोपर्यंत विष चढते का उतरते हे बघण्याचं एक विधी इथं सुरू होता. या विधीमुळं एक मानसिक बळ त्या रुग्णाला निश्चितपणे मिळतं की आता मला काही होणार नाही आणि माझं विष कमी होईल, असा एक आत्मविश्वास त्याला वाटतो. कारण भीतीपोटीच अर्धी लोकं मरत असतात, लक्षात घ्या. कोविडमध्ये आपण ते पाहिलं की भीतीमुळं मनुष्य मरतो. प्रत्यक्ष रोगापेक्षा त्या रोगाची भीती फार मोठी असते. अनुभवापेक्षा अनुमान जास्त धोकादायक असतं. आपण बघू शकताय की गणेशदादा किती निवांत बसलेत, त्यांना जरासुद्धा चिंता नाही, कुठलीही चिंता नाही, काळजी नाही, का आहे नाही, शांतपणे बसलेले आहेत. मी हे सगळं बघत होतो आणि मला आश्चर्य वाटलं की सर्पदंश झालंसुद्धा एखादा मनुष्य किती शांत बसू शकतो. जेव्हा त्यांनी प्रवास चालू केला झापीकडे जाताना, तेव्हा काही अंतर गेल्यावर त्यांना शुद्ध हरपल्यासारखं झालं आणि मग त्यांच्या मागे बसलेल्या भावाने त्यांना पकडून ठेवलं आणि मग झापी इथं 2 दिवस उपचार घेतल्यावर ते झापीच्या तिथून पुढं नंदुरबारला 150 किलोमीटर अंतर गेल्यावर दुचाकीवर भिजत पावसात त्यांनी उपचार घेतले आणि मग ते 2 दिवसांनी खडखडीतून बरे आले आणि घरी आल्यावरसुद्धा त्यांनी लगेच शेतीच्या कामांना सुरुवात केली. असं हे कठीण जीवन आहे शूलपाणीच्या झाडीतलं. आपण बघू शकताय मागे जी दावण बांधली ना, इथूनच वाघाने दिनेशचा बैल नेला होता. निसर्गाच्या अतिशय अनुरूपपणे राहणारी ही जमात आहे. यांना हे निसर्गाला विरोध करत नाहीत, तर निसर्गाला स्वीकारत सहजीवन त्यांचं निसर्गासोबत सुंदर असं चालू असतं. मी नंतर पाहिलं की ही जी पानं आहेत चिमा मामांच्या हातातली, ती अतिशय वाईट पद्धतीनं वाळून गेली होती आणि बाकीची पानं मात्र हिरवीगार राहिली होती. याचा अर्थ या विधीमुळं काहीतरी होतं एवढं निश्चित आहे. काय होतं ते विज्ञानवादी लोकांनी शोधून काढावं असं मी त्यांना आवाहन करतो. ही पानं प्रचंड वाळली होती, मी बघितलं नंतर लगेचच.
तर अशा पद्धतीनं हा सर्पदंशाचा एक दुर्दैवी प्रकार घडला. परंतु सुदैवाने गणेशदादा हे अतिशय लवकर त्यातून बाहेर पडले. मजबूत पिळदार शरीर आहे, कष्टाचं शरीर आहे, आहार चांगला आहे, विहार चांगला आहे, विचार चांगले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नर्मदा मातेची असीम कृपा त्यांच्यावर आहे. यांना पूर्वीसुद्धा सर्पदंश झाला होता, त्यातूनही ते सही सलामत वाचले. परिक्रमावासींची मनोभावे सेवा यांचे वडील अनेक वर्षांपासून करतायत, त्यामुळं असं अचानक त्यांना अकाली मरण येणं शक्य नाही. नर्मदा मैया ही अतिशय खंबीरपणे आपल्या बालकांना सांभाळते, अतिशय प्रेमाने आपल्याला जिवंत ठेवते. नर्मदे हर.